मराठी कहाणी बरसुनी आले रंग प्रीतीचे भाग पहिला. सोडा सोडा मला. कोण आहात तुम्ही? मला असं का नेत आहात? ती जीवाच्या आकांताने ओरडत होती. हे बघा, आमच्या बॉसच्या ऑर्डर्स आहेत. त्यामुळे शांतपणे चला. नाहीतर आमच्याकडे दुसरे दुसरे पण मार्ग आहेत. आमच्याकडे दुसरे पण मार्ग आहेत. त्या लेडी बॉडीगार्डपैकी एक बोलली. पण मी काय पण मी काय बिघडवलंय तुमचं? पण मी काय बिघडवलंय कोणाचं? ती अक्षरशः कळ कळवळत होती. आम्हाला ते काही माहिती नाही. आम्ही फक्त ऑर्डर फॉलो करतो. बॉडीगार्ड तो त्यांना सांगून सांगून थकली होती. पण त्या कोणीच तिचं काही ऐकत नव्हत्या. तिचे मोकळे सिल्की केस पूर्ण विस्कटलेले होते. डोळ्यातलं काजळ रडून रडून खाली उतरलं होतं. आधीच गोरी असलेली ती असं उन्हातून नेत असल्याने लाल झाली होती. ओरडून ओरडून तिच्या घशाला को तिची तिचं घसा कोरड पडली होती. पण आता काही बोलायचं पण ता ताण ति तिच्यात नव्हता. त्या दोन धिप्पाड बायकांनी तिच्या हाताला धरलं होतं आणि तिला नेऊन गाडीत घातलं. आता तिच्यात कोणतीच हालचाल करण्याची ताकद नव्हती. तिने तसं अंग टाकून दिलं. ती म्हणजे प्रणिती. फक्त प्रणितीच. आडनाव आडनाव वगैरे काही नाही. जेव्हा जेव्हापासून समजायला लागलं तेव्हापासून ती एका अनाथ आश्रमात मोठी झाली होती. तिथल्याच तिथल्याच लोकांनी तिला मो तिथल्याच लोकांनी तिला मोठं केलं. एकदम नाजूक बाहुली. तिच्याकडे बघून असं वाटायचं की ती कोणत्यातरी राजकारणातील असावी. पण तिचं नशीब की सध्या ती एका कॉफी शॉपमध्ये जॉब कॉफी शॉपमध्ये जॉब करत होती. दोन दोन दिवसापूर्वीच तिच्या एम बी एचा रिझल्ट लागला होता. पूर्ण युनिव्हर्सिटीमध्ये टॉप आली होती. कोणत्याही प्रकारचे क्लास न करता. सगळेच तिच्यावर जळायचे. कारण ती कारणही तसंच होतं. तिच्यात असे काही गुण होते जे एका सामान्य मुलीकडे नव्हते. गाडी एका मोठ्या बिल्डिंगच्या मागच्या बाजूला थांबली. तसं त्यातल्या बॉडीगार्ड्सनी लागोपाठ तिला उचलून घेतलं आणि प्रायव्हेट लिफ्टमध्ये घुसली. सगळ्यात टॉप फ्लोअरवर लिफ्ट थांबली तसं त्यांनी तिला तिथल्या एका सोफ्यावर झोपवलं. आणि त्या फ्लोअरवर पूर्णपणे शांतता होती. अगदी एखादी पिन पडली आणि त्याचा आवाज सगळीकडे यावा अशी. अचानक दुसऱ्या बाजूची लिफ्ट ओपन झाली आणि तो मोठी मोठी पावलं टाकत आतमध्ये आला.
त्याच्या मागोमाग चार बॉडीगार्ड पण आले. ही अशी का झोपलीय? त्याचा रागीट आवाज आला तसं त्या दोन्ही लेडी बॉडीगार्ड त्यांच्या अंगावर काटे आले. बॉस, आम्ही त्यांना आणत होतो पण त्या खूप आरडाओरडा करत होत्या. आम्ही त्यांना आणत होतो पण त्या खूप आरडाओरडा करत होत्या आणि नंतर आपणच बेशुद्ध झाल्या. आणि नंतर आपोआपच बेशुद्ध झाल्या. त्यातली एक हिंमत करून बोलली. मग उठवा तिला. की त्यांच्यासाठी पण वेगळं की त्यांच्यासाठी पण वेगळं इन्व्हिटेशन देऊ? त्याचा पुन्हा जोरात आवाज आला. ए येस बॉस. त्यातल्या एकीने पटकन पाण्याची बॉटल घेतली आणि तिच्या चेहऱ्यावर पूर्ण ओतली. आह. प्रणितीने किलकिले डोळे उघडायला प्रयत्न केला पण ती पुन्हा बेशुद्ध पडली. तो रागात स्वतःच पुढे आला आणि तिच्या चेहऱ्यावर थंडगार पाण्याची बॉटल ओतली. आह. प्रणिती हळूहळू डोळ्याला हात लावत उठली. पाणी. तिच्या तोंडून अस्पष्ट स्वर बाहेर पडले. त्या त्या बॉडीगार्ड्स तिला पाण्याची बॉटल देत त्या बॉडीगार्ड तिला पाण्याची बॉटल देतच होत्या की त्याने हाताने त्यांना थांबवलं. हे हाय यू. वर बघ. त्याने रागाने तिचा चेहरा वर केला आणि एक क्षण बघतच बसला. पण दुसऱ्या क्षणाला प्रणितीच्या तोंडून किंकाळी बाहेर पडली. सोडा. काय करताय? कोण आहात? त्याने तिचे गाल जोरात आवळले होते. त्याने तिचे गाल जोरात आवळले होते. मी कोण आहे हे तुला समजेलच. पहिलं इथे साईन कर. पहिले इथे साईन कर. त्याने तिच्यासमोर काही पेपर्स ठेवले. त्या अवस्थेत पण प्रणितीने कसेबसे त्या अवस्थेत पण प्रणितीने कसेबसे त्या पेपर्सवर हेडिंग वाचलं. Marriage certificate. तिच्या डोळ्यांवर आड्या पडल्या. कोण आहात तुम्ही? आणि हे सगळं काय आहे? प्रणिती समोर त्या चेअरवर अगदी राजेशाही थाटात बसलेल्या त्या तरुणाकडे बघत होती. Sign it fast. त्याचा रागीट आवाज. प्लीज मला जाऊ द्या. मी काय बिघडवलंय तुमचं? प्लीज. प्रणिती त्याच्यासमोर हात जोडत होती. मी इथे तुझी नाटकं बघायला थांबलो नाहीये. शिस्तीत पेपरवर साईन कर. त्याने तिच्यासमोर पेन फेकला. आता प्रणितीचं डोकं फिरलं. मी साईन करणार नाही. असं कसं? मी कोणासोबत पण लग्न करू? प्रणिती, माझ्याशी वाद जॉर्ज. त्याने त्याच्या गार्डला हाक मारली तसं तो टॅब घेऊन पुढे आला. त्याने त्या टॅबवर काहीतरी केलं आणि तिच्यासमोर फुटेज ठेवलं. हे हे काय? हे काय करताय तुम्ही?
कोण आहात? प्लीज यांना सोडा. प्रणिती आता त्यांच्या पायाजवळ बसली. पटकन साईन कर नाहीतर पुढच्या क्षणाला यांच्या अंगात सगळ्या गोळ्या घुसणार. प्लीज साईन कर नाहीतर यांच्या अंगात सगळ्या गोळ्या घुसणार. तो तो न नाही. तिने रडतच पेन घेतलं आणि पटापट साईन केली. गुड. त्याने पेपर्स बघितले आणि स्वतः पण साईन करून ते जॉर्जकडं दिले. लागोपाठ कोर्टमध्ये सबमिट कर. मला रात्रीपर्यंत मॅरेज सर्टिफिकेट माझ्या हातात हवंय. त्याने ऑर्डर दिली. Yes boss. जॉर्जने मान हलवली आणि तिथून गेला. संध्याकाळपर्यंत हिला तयार करा. माझी मीटिंग संपवून आल्यावर मला ही पार्किंगमध्ये दिसली पाहिजे. त्याने लेडी बॉडीगार्ड्सना ऑर्डर दिली आणि आला तसाच निघून पण गेला. ती मात्र तशीच गुडघ्यावर बसून राहिली. हे काय झालं? हे काय झालं होतं तिच्यासोबत? हे काय झालं होतं तिच्यासोबत? सकाळी तर सगळं ठीक होतं. अचानक एक माणूस येतो, तिच्यासोबत लग्न करतो आणि निघूनसुद्धा जातो. तिचा मेंदू सुन्न झाला होता. चला. त्यातल्या एका गार्ड्सने तिला उठवलं. आणि आतमधल्या आलिशान ड्रेसिंग रूममध्ये घेऊन आला. तिथे सगळं काही होतं. तिच्या टिकलीपासून पायात घालायच्या पैंजणापर्यंत. पाणी. प्रणितीने त्या दोघींकडे प्रणितीने त्या दोघींकडे आशेने बघितलं तसं त्यातल्या एकीने पटकन तिला पाणी दिलं. तिने घटाघट सगळं पाणी पिऊन टाकलं. त्यांनी तिला घालायला एक साधा पण ब्रँडेड आणि महागडा ड्रेस दिला. तिने कसंबसं तो घातला. एवढं तर नक्की समजलं होतं, कोणालाही विचारून काहीच फायदा नाही. पण तरीही शेवटी आशा म्हणून तिने त्या गार्ड्सला विचारलं. प्लीज मला सांगा तो माणूस कोण होता आणि मी कुठे आहे? प्रणिती अगदी पोटतिडकीने विचारत होती. आम्ही काही सांगू शकत नाही मॅडम. गार्डने गार्ड तिने एक निराशेचा सुस्कारा निराशेचा सुस्कारा सोडला. त्या गार्डने तिचे केस नीट केले, कर्ल्स करून मोकळे सोडले. त्या मेकअप करत होत्या की प्रणिती तिने त्यांना थांबवलं. प्लीज हे सगळं मला हे सगळं मला लावू नका. मला मला ॲलर्जी आहे. प्रणिती. पण मॅडम. गार्ड्स मी मी थोड्या वेळाने स्वतःच करेन मेकअप. चालेल का? हो. हो चालेल. त्या गार्ड्स बाजूला झाल्या. प्रणितीने डोकं टेबलवर टेकवले आणि डोळे बंद केले. तिचं पूर्ण शरीर दुखत होतं. पण अर्थात ती इथे कोणालाही काही सांगू शकत नव्हती. आयुष्याची बघितलेली सगळी स्वप्नं उद्ध्वस्त झाली होती. बॉस, सर्टिफिकेट मिळालंय. जॉर्ज. गुड. आणि तिची काही तिची काही अजून माहिती? तिची काही अजून माहिती? तो, नाही बॉस. आधी जेवढी होती तेवढीच. पण आपली माणसं अजूनही शोधतायत. जॉर्ज? हम्म. त्याने मान हलवली तसं जॉर्ज बाहेर गेला आणि तो त्या चेअरवर मान मागे टाकत शांत बसला. तो म्हणजे ऋग्वेद सूर्यवंशी. सूर्यवंशी ग्रुपचा मालक. स्मार्ट, हँडसम होताच पण त्यासोबत प्रचंड रागीट. भलेभले त्याच्यासमोर उभं राहायला घाबरायचे. घरी मॉम-डॅड, काका-काकी आणि त्यांची दोन मुलं सृष्टी आणि सर्वेश. अफाट संपत्तीचा मालक होता तो. पण आज त्याने एका अनाथ मुलीशी लग्न केलं होतं आणि ते पण फक्त त्याच्या आईसाठी. तिच्या मनात येत होतं की सगळ्यांना ओरडून सांगावं तिला इथे कसं आणलं गेलंय. पण नंतर डोळ्यांसमोर त्या आश्रमातल्या छोट्या मुलांचे चेहरे यायचे. ज्यांच्यावर बंदूक ताणल्याचे फुटेज त्या राक्षसाने तिला दाखवले होते. काय करेल प्रणिती आता? निभावेल का ती? निभावेल का ती हे जबरदस्तीने केलेलं नातं?